तुकोबाराय म्हणतात त्या ठिकाणी, देवा मी जर तुला विसरलो नाही तर मी काय कराल? गुणगाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. भगवंत तुला जर विसरलो नाही तर तुझ्या गुणाचं मी गुण गाईन, गुणाचं मी गायन करीन, गुण गाईन आवडीने गाईन, आणि हेची माझी सर्व जोडी. आणि मग भगवंताचे गुण किती किती माऊली सांगतात, ऐका यशस्वी औदार्य ज्ञान वैराग्यायुष ज्ञान वैराग्य ऐश्वर्य. मला प्रमाण सांग. ऐका यशस्वी औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे साही गुण वसती जेथ म्हणून तू भगवंत. म्हणजे हे सहा गुण ज्या ठिकाणी वसतात तिथं भगवंत आहे. आणि या गुणांचं म्हणजे भगवंताचे गुण लावण्याची खाणी, भगवंताचे गुण अनेक आहेत आणि पण माऊलींनी या सहा गुणांचं वर्णन केले आहे. ऐका यशस्वी औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य, हे सहा गुण ज्या जिथे आहेत तिथे भगवंत आहे. आणि देवा तुझ्या गुणाचं मी गुण आवडीने गाईन बर का तुला विसरल्यानंतर. त्यामुळे मी आता देव म्हटला तू माझा गुण कधी गायला नाही, प्रत्येक गावामध्ये जाऊन जाऊन माझाच गुण गातो, माझीच त्या ठिकाणी भक्तीचा गुण गातो, मग तू मला विसरणार नाही, तू माझ्या गुणाचा गुण गुण माझ्या गुणाचा गुण आवडीने गातो. मग मला सांग तू नेमकं मागणं मागतो की त्या ठिकाणी काय करतो? तुला मी दान दिलं, दान मागून घेतो का ह्याची दान दे का देवा, आणि तुझा विसर न व्हावा आणि गुण गाईना आवडी आणि ह्याची माझी सर्व जोडी. आपण जोड्या करतो, अनेक जोड्या करतो, आपली जोडी एक झालेली आहे, पण त्या ठिकाणी ह्याची माझी सर्व जोडी, तू गुणाची जोडी भक्तीची जोडी त्या ठिकाणी करून घेतलेली आहे. मग तू हे मागणं मागून घेतो की नेमकं काय करतो? बरं ठीक आहे, तू माझ्या गुणाचं गुण आवडीने गाणार आणि हीच माझी तू जोडी करून माझी जोडी तू केलेलीच आहे. आणि माझी जोडी करत असताना मला सांग, तू जोडी करत असताना पुढचं अभंगाचं तृतीय चरण.
नरक मुक्ती धन संपदा, नरक मुक्ती संपदा न लगे मुक्ती धन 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 संपदा.
तुकोबा मला सांग की तुझा देखील संसार आहे. जशी सामान्य जीव त्या ठिकाणी त्या माझ्याकडे संसारामधल्या गोष्टी मागतो, धन दे, हे दे, ते दे, मी तुला हे हे देतो, तसा तुला देखील संसार आहे. तुझ्या लेकरांकरता, तुझ्या पत्नी बाळांकरता काहीतरी मागून घे, धन मागून घे. तेव्हा तुकोबाराय म्हणतात नाही नाही देवा जमणार नाही. न लगे मुक्ती धन संपदा संत संग देई सदा. मला धन नको, मुक्ती नको, काही नको. ज्याच्या दाराशी मुक्ती रिद्धी सिद्धी लोटांगण घालतात त्या तुकोबारायांना काय गरज आहे का मुक्तीची? नाही. मला धन सुद्धा नको. तुका म्हणे धन ते माझा
के समान.
मृत्युके समान, मला धन अजिबात नको. अशीच एक व्यक्ती माझ्याकडे धन घेऊन आली होती. कोण?
शिवाजीराजे.
छत्रपती शिवाजी महाराज. त्यांना एकाना एकाने सांगावं की तुम्ही महाराजांकडे रोज येता, पण महाराजांची परिस्थिती बिकट आहे. आणि मग तेव्हा राजांनी त्या ठिकाणी नजरांना घोडे काही पाठवलं. तेव्हा तुकोबाराय म्हणतात नाही नाही मला हे जमणार नाही, तुम्ही मला हे काही देऊ नका. तुम्हाला करायचं असेल तर काय करा, तेने आम्ही सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी, व्रत करा एकादशी, गळा मिरवा तुळशी माळ, व्रत करा.
एकादशी.
असा सं सनातन धर्माचा मार्ग त्या ठिकाणी तुकोबारायांना छत्रपती शिवाजी महाराजांना सांगावं आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी ते पत्करावं. आणि आपण शिवजयंती साजरा करतो डीजे वाजून, हे जमणार आहे का नाही? राजे छत्रपती शिवाजी महाराजांनी कीर्तनाला जावं बरं का, आपल्या राजांनी एकादशीच्या दिवशी एकादशी व्रत करावं आणि गळा तुळशी माळ धारण करावं आणि त्याच राजाच्या जोरावरती त्याच राजाच्या राजांनी आपल्याला स्वराज्य दिलं आणि म्हणून आज आपण कीर्तन श्रवण करतोय. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, राजांनी त्या ठिकाणी आपल्या जीवनामध्ये व्रत एकादशी केली, संतांच्या मार्गाला गेलो, आपण का जाऊ नये? इथे तुकोबाराय दान मागतात, न लगे मला धन नको, मुक्ती नको, देवा काही नको, फक्त द्यायचं असेल ना एक दे. इथं मात्र त्या ठिकाणी स्वतः करता मागितलं. संत संग देई सदा, संतांची संगती मनोमार्ग गती, अकळावा श्रीपती येणे पंथे. संतांच्या संगतीमध्ये देव भेटतो म्हणजे संतांची संगत करा. आणि अहो संतांच्या संगतीमध्ये गेल्यानंतर चोराचा सुद्धा उद्धार होतो आणि देवाला सुद्धा संतांच्या संगतीची आस असते. हा तीर्थयात्रेचा प्रसंग आहे. जेव्हा माऊली आणि संत नामदेवराय तीर्थयात्रेला निघाले, तीर्थयात्रा भ्रमण करत असताना पुढच्या गावी जाणार. हे पुढच्या गावाला आज या गावी आहेत उंबरवाडीमध्ये, उद्या फुलवडे गावामध्ये जाणार. हे फुलवडे ग्रामस्थांना लगेच आदल्या दिवशी कळत होतं. माऊली त्या ठिकाणी तीर्थयात्रेकरता नामदेवरायांना घेऊन गेले. हा सनातन धर्माचा त्या ठिकाणी प्रचार प्रसार, या भक्तीचा त्या ठिकाणी प्रचार करण्यासाठी, ही भक्त भक्ती सर्वत्र त्या ठिकाणी मार्ग स्तव होण्यासाठी त्या ठिकाणी तीर्थयात्रेला गेले. बघा, हा प्रसंग फार गोड आहे, तुम्ही श्रवण केलेला असेल किंवा नसेल पण ऐका. चोराचा सुद्धा संतांच्या संगतीमध्ये संतांचा आदर आणि संत जर आपल्या घरामध्ये आले तर देव सुद्धा होतो आणि देवाला सुद्धा आस असते संतांच्या संगतीची. पहा, तीर्थयात्रेचा प्रसंग आहे आणि ज्ञानोबा तुकोबा त्या ठिकाणी पुढच्या गावी जाणार. पुढच्या गावामध्ये एक जाणता चोर होता, हरिपाळ त्याचं नाव होतं. पण गावातल्या लोकांना माहित नव्हतं हा चोर आहे म्हणून. वंश परंपरेचा त्या ठिकाणी जाणता चोर होता. जाणता चोर असल्यामुळे वंश परंपरेने तो चोर होता. आता त्या ठिकाणी ज्ञानोबा तुकोबाराय आपल्या गावामध्ये येणार. याने लगेच गावकऱ्यांना सांगितलं, तुम्ही काळजी करू नका, ज्ञानोबा तुकोबा आले का सर्वांना गाव जेवण माझ्याकडून. पण झालं काय, ज्ञानोबा तुकोबाराय उद्या येण्याच्या ऐवजी आजच त्या ठिकाणी दुपारी आले आणि इथं गडबड झाली. बरं, आले तर आले, ज्ञानोबा आले, तुकोबा त्या ठिकाणी नामदेवराय आले आणि माऊली आली. आणि लगेच हरिपाळाने काय केलं, त्यांच्या चरणावरती लोटांगण घातलं. इथंच गंमत आहे, चोर आहे पण संतांच्या चरणी, संतांची या माथा चरणावरी साष्टांग करी दंडवत.
चरणावरी साष्टांगे करी दंडवत.
चरणावरती लोटांगण घातलं, मायबाप माऊली नामदेवराया माझ्या घरी चला, माझ्या घरी चला, माझ्याकडे आराम करा. आणि संतांनी त्याच्याकडे जावं. संतांनी सुद्धा ज्ञानोबा तुकोबाराय बहुत सुकृताची जोडी, जशी तुकोबारायांनी जोडी विठ्ठलाची केली तशी यांनी बहुत काहीतरी पुण्याई असेल म्हणून संतांची त्यांची भेट झाली. आणि चोरांकड चोराच्या घरी त्या ठिकाणी जावं, दुष्ट कर्म हे चोरी करणे हे दुष्ट कर्मच आहे ना. मग चोराने चोरांच्या घरी त्या ठिकाणी हरिपाळाच्या घरी ज्ञानोबांनी जावं, तुको नामदेवरायांनी जावं. गेल्यानंतर आपल्या पत्नीला सांगितलं, हे बघ त्या ठिकाणी सर्व यांची सेवा कर, काय लागल ते दे, मी आलोच. आता याचा धंदा काय होता,
चोरी करणे.
पण तो गावा गावाच्या शेजारी गावात करत लांब, म्हणजे चार कोस त्या ठिकाणी चार गावं लांब, म्हणजे इकडं काय ठाम पत्ता लागणार नाही, कारण का वंश परंपरेने हा जाणता चोर होता. मग जाणता चोर असल्यामुळे त्या ठिकाणी हा गेला, दुपार सायंकाळी गेला, बारा वाजले, कोणी काही गिराईक येईना. एक वाजला, गिराईक काही येईना.